नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ट्रेल्स विथ एबीमध्ये. आज आपण आलो आहोत एका अतिशय खास आणि ऐतिहासिक ठिकाणी, मुंबईचं हृदय मानलं जाणारं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच आपलं CSMT. हे केवळ एक रेल्वे स्टेशन नाही, तर मुंबईचं प्रतीक आहे. चला तर आज आपण बघूया या जागेचा इतिहास, सौंदर्य आणि रोजच्या गजबजाटामागचं आकर्षण. CSMTचं पूर्वीचं नाव होतं व्हिक्टोरिया टर्मिनल्स. ही इमारत 1887 साली बांधण्यात आली होती. इंग्रजांच्या काळात महाराणी व्हिक्टोरियाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त ही इमारत बांधण्यात आली होती. इमारतीच्या आतमध्ये गेल्यानंतर इमारतीचं आर्किटेक्चर म्हणजे एकदम लाजवाब. व्हिक्टोरियन गोथिक स्टाईल आणि भारतीय वास्तुकलेचा अप्रतिम संगम इथे पाहायला मिळतो. जरा बघा, हे घड्याळ, वरचं शेराचं शिल्प आणि खिडक्यांवरची कोरीव कामं, हे सगळं पाषाणात घडवलेल्या कलाकुसर आहेत. ही इमारत इतकी खास आहे की तिला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा देखील मिळालेला आहे. CSMT म्हणजेच मुंबईचं हृदय. दररोज इथून जवळपास 30 लाखांहून अधिक लोक प्रवास करतात. लोकल ट्रेन असो किंवा लांब पल्ल्याचा एक्सप्रेस, सगळ्याच गाड्यांचं हे एक महत्त्वाचं केंद्र आहे. छत्रपती शिवाजी टर्मिनस हे खूप मोठं रेल्वे स्टेशन मानलं जातं. इथल्या प्लॅटफॉर्मवर सतत हालचाल सुरू असते. कोणी ऑफिसला जातं आहे, कोणी गावाला जातं आहे, तर कोणी फक्त भेट द्यायला आलं आहे. माझ्यासारखे व्लॉगर्स पण इथे रोज काही ना काही शूट करतच असतात. मुंबईची खरी धडपड आणि धावपळ इथे पाहायला मिळते. 1888 साली बांधलेलं हे स्टेशन, व्हिक्टोरियन गॉथिक आर्किटेक्चर, उंच मनोरे आणि दगडी भिंती हे सगळं पाहून डोळे थपकून जातात. स्टेशन आतूनही तितकंच भव्य आहे. उंच छत, सुंदर कोरीव काम, रंगीत काचेच्या खिडक्या, प्रत्येक गोष्टीत जुनी शान दिसते. इतिहास आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. इथं सिंह, वाघ, मोरांसारख्या शिल्पकृती दिसतात. ब्रिटिश आर्किटेक्ट फ्रेडरिक स्टीव्हन्स यांनी या इमारतीचं डिझाईन केलं होतं. आजही ही इमारत पाहताना जुन्या मुंबईचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. CSMTचं बाहेरचं दृश्य म्हणजे एकदम इंस्टाग्रामवरती. बघा किती लोक इथे फोटो काढायला थांबतात. CSMTच्या बाहेर पडताच आपण आलोय CSMTच्याच समोर असलेल्या अजून एका भव्य इमारतीपाशी, मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC. ही इमारतसुद्धा ब्रिटिशकालीन असून गोथिक आर्किटेक्चरचं अप्रतिम उदाहरण आहे. याच ठिकाणी आपल्या मुंबई शहराचं प्रशासन चालतं. मुंबई महानगरपालिकेची इमारतसुद्धा इतिहास आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम दाखवते. आता थोडं भविष्याकडे वळूया. म्हणजे CSMTला लागूनच नवीन मेट्रो स्टेशन तयार झालंय. मुंबई मेट्रोचं हे नवं नेटवर्क आपल्या प्रवासाला आणखी सोपं आणि वेगवान बनवतंय. मेट्रो स्टेशन एकदम आधुनिक आहे. Escalator, air condition platform, digital signboards आणि हो, स्वच्छताही पाहायला मिळते बरं का. सकाळपासून रात्रीपर्यंत CSMTची धावपळ थांबतच नाही. स्थानिक असो की पर्यटक, सगळ्यांसाठी CSMT हे एक लाईफलाईनच आहे. संध्याकाळी लाईट्स लागल्यानंतर हे स्टेशन अजूनच सुंदर दिसतं. रंगीबेरंगी रोषणाईत CSMT म्हणजे जणू का एखादा राजवाडाच भासतो. CSMTचा दिवसा एक लूक असतो आणि रात्री इमारतीवर लावलेली लाईट्स अगदी जादूच वाटते. जर तुम्ही पहिल्यांदाच मुंबईत येत असाल तर CSMTला भेट देणं मस्ट आहे. फोटो काढा, फिरा आणि मुंबईच्या आत्म्याला जवळून अनुभव करा. इथला वडापाव खाल्ल्याशिवाय CSMT trip पूर्ण होत नाही असं अनेकजण म्हणतात. आणि हो, स्ट्रीट शॉपिंगसाठी पण इथल्या आसपासच्या गल्ल्या खूप फेमस आहेत. फुटपाथवरचं छोटी दुकानं, पुस्तकं, मोबाईल कवर्स, अगदी सगळं काही मिळतं. एक वेगळीच चव आहे या ठिकाणी फिरण्याची. तर मंडळी, असा होता आजचा आपला CSMTचा एक छोटासा प्रवास. ही जागा केवळ रेल्वे स्टेशन नाही, तर इतिहास, कला आणि लोकांच्या भावना यांचं प्रतीक आहे. सोबतच आपण मुंबई महानगरपालिकेचं पण राजेशाही रूप बघितलं आणि आपल्या नव्या पिढीचं भविष्य मेट्रो स्टेशनसुद्धा बघितलं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि असे कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा पुढचा व्लॉग कुठे पाहायचा आहे. पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी नव्या प्रवासात. तोपर्यंत मुंबईकरांसारखं चालत राहा, स्वच्छ राहा आणि स्मार्ट प्रवास करा. जय महाराष्ट्र.